जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी वारीसाठी येणाऱ्या भाविकांची संख्या लाखोंच्या घरात आहे. ज्या गावात पालखी मुक्कामी असते तिथेच लोक मुक्कामी असतात असं नाही, तर आजूबाजूच्या गावातून देखील वारकरी भक्त मुक्काम करतात. त्यांना देखील पालखी अनुदान मिळावं ही मागणी केली. पालखी मार्गावरील मोठ्या पालख्यांच्या मुक्कामाला तयारीसाठी नगरविकास विभागाकडून निधी उपलब्ध होत नाही, यामुळे आर्थिक भार नगरपंचायतीवर पडतो. त्यांना अनुदान देण्याची तरतूद करण्यात यावी. पंढरपूरमध्ये आषाढी, कार्तिकी, चैत्री, माघी अशा 4 यात्रा मोठ्या प्रमाणात भरतात. वारकरी भक्त मोठ्या संख्येने येतात. त्यांना सोयी सुविधा पुरवण्यासाठी वर्षाकाठी पंढरपूर नगरपालिकेला 5 कोटी रुपयांचं अनुदान दिलं जातं. त्यातील 70% अनुदान फिरत्या तात्पुरत्या स्वच्छतागृहांवर खर्च होतं. ते तुटपुंज असून पंढरपूरला यात्रेनिमित्त व दररोज येणाऱ्या वारकऱ्यांची संख्या पाहता त्यांना पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी व पंढरीची वारी कायमस्वरूपी निर्मळ आणि स्वच्छ होण्यासाठी पंढरपूर नगरपालिकेला 17 कोटी अनुदानाची गरज आहे. त्याची पूर्तता करण्यासाठी शासनानं लाक्षणिक तरतूद करावी अशी मागणी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी विधान परिषदेत पुरवणी मागण्यावेळी केली. पहा काय म्हणाले आमदार मोहिते पाटील.
करण्यासाठी म्हणून मी आपल्यासमोर उभा आहे. नगर विकास विभाग पृष्ठ क्रमांक 55 बाब क्रमांक 88, आषाढी वारीसाठी पंढरपूरला येणाऱ्या मोठ्या पालख्या, त्यांचा मुक्काम, त्यांचा विसावा या सगळ्या ग्रामीण भागातनं आणि नगरपालिका नगरपंचायतीच्या हद्दीमधून येत असतात. तर ह्या सभागृहामध्ये आदरणीय दादा उपस्थित आहेत, आदरणीय सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री देखील उपस्थित आहेत. तर माझी विनंती आहे दोघांनाही की पालखीचा मुक्काम किंवा विसावा जरी एखाद्या गावात असला तरी ह्या वर्षीची पालखी सोहळा जवळपास 27-28 लाख लोक त्या पालखी सोहळ्यामध्ये उपस्थित होते आणि त्यामुळे ज्या गावात पालखी मुक्कामाला आहे तिथंच लोक राहतात असं नाही, आजूबाजूच्या 5 किलोमीटरच्या परिसरामध्ये देखील लोक शेजारच्या गावामध्ये विश्रांतीसाठी जात असतात. त्यामुळे त्याला देखील पालखी अनुदान मिळावं आणि नगरपंचायत आणि नगरपालिकांना देखील पालखी अनुदान मिळावं आणि ते वाढवून मिळावं. नगरपालिका नगरपंचायतीला मिळत नाही, ते मिळावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो. पृष्ठ क्रमांक 50 बाब क्रमांक 80, पंढरपूरला आषाढी व कार्तिकी, चैत्र, माघी अशा 4 वाऱ्या होतात आणि जसं मी आता म्हणलं की सगळ्या चारही वाऱ्यांच्या आणि महिन्याची वारी असं लक्षात घेतलं तर जवळपास 1 कोटभर लोक पंढरपूर शहरामध्ये येत असतात आणि पंढरपूर शहराला आपण जो अनुदान देतो किंवा मदत देतो वारी पालखी अनुदान हे जवळपास फक्त 5 कोटी रुपये आणि त्यातलं 70% हे स्वच्छता ह्याच्यावरतीच ते खर्च केलं जातं. पंढरपूर नगरपालिकेची मागणी ती वाढवून मिळावी, जवळपास 17-18 कोटी रुपये मिळावे अशा प्रकारची मागणी देखील त्या ठिकाणी केली गेलेली आहे.